नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तसेच आपले मित्र शेगाववरून आपलं खास reshim sheti बघण्यासाठी आले होते आणि त्यांची स्वतःची पण 2-3 एकर रेशीम क्षेत्र आहे आणि वेल एज्युकेटेड असून हे रेशीम क्षेत्रातून महिन्याकाठी लाख ते 1.5 लाख रुपये हे कमवत असतात आणि रेशीम शेतीमध्ये 100% पैसा आहे. त्यामध्ये तुम्ही जर व्यवस्थित नियोजन आणि काटेकोरपणाने आपण लक्ष देऊन जर बॅच सक्सेस जर केल्या तर 100% नक्कीच फायदा होतो सगळ्या शेतकऱ्यांना. तर तेच आपले व्हिडिओ बघून बऱ्यापैकी शेगाववरून आपले मित्र पण आले होते, तर त्यांचं म्हणणं काय आहे तुम्हीच ऐकून घ्या त्यांच्या शब्दामध्ये.
नमस्कार, माझं नाव वामन वैभव कैलास, राहणार आखातवाडे, तालुका शेवगाव. असं यूट्यूब चॅनल राहुल तांबे सरांचं हे नियोजन, त्यांचं व्यवस्थापन हे सगळं पाहून त्यांचं सदिच्छा भेट घेण्यात आम्ही इथं आलेलो आहोत.
तर कसं वाटलं शेड वगैरे सगळं?
त्यांचं शेड त्यांचा जुन्या शेड आहे जुन्या पद्धतीचं, पण त्यांचं नियोजन आणि सगळ्यात महत्त्वाचं नियोजन म्हणजे त्यांच्या पाल्याची क्वालिटी आम्हाला सगळ्यात जास्त आवडली व त्यांच्या पाल्याची क्वालिटी पाहून आम्ही पण अशी सुधारणा करू.
जुन्या पद्धतीचं आहे पण.
तांबे सरांचं आम्ही शेतीला व्हिजिट मारली. आम्ही पाण्यासाठीच खास इथं आलेलो इथं. यूट्यूब चॅनलवर मी त्यांचे व्हिडिओ पाहत होतो. मग त्याच्यासाठीच आम्ही इथं बघायला आलो होतो. तर नवीन त्यांची लागवड, ते लागवडीमध्ये अंतराचं नियोजन, शेडचं व्यवस्थापन आणि आम्हाला सुद्धा चाकी घरी बनवायची होती, म्हणून आम्ही त्यांच्या ते मार्गदर्शन घेण्यासाठी इथं आलेलो होतो. तर सरांचं जे मार्गदर्शन आम्हाला मिळालं ते एकदम अमूल्यच असं मार्गदर्शन मिळालेलं आहे. पाल्या शेतामध्ये आम्ही राऊंड मारला तर आम्हाला पाल्याची क्वालिटी, मला तर मी आज बऱ्याचशा ठिकाणी गेलो होतो, तर तिथल्या क्वालिटीमध्ये सरांच्या क्वालिटीमध्ये मला एकदम जमीन आसमानची तफावत वाटली. त्यांचा पाला मला अतिउत्तम पाला वाटला. काय घातलं आणि काय नाही ते काय मला समजलं नाही, <laughs> पण काय घालते ते काय मला कळलं नाही, पण ते एक नंबर पाला मला दिसला त्यांचा. शेतीत आम्ही पूर्ण राऊंड मारला आणि आता शेडमध्ये आलो तर शेडमधलं व्यवस्थापन पाहण्यासाठी काय कसं मार्गदर्शन तेच पाहण्यासाठी खास आलेलो होतं.
तर चला असेच शेतीमधून सर्वांना चांगले पैसे कमवता येईल. आपला रेशीम शेतकरी महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे खंबीरपणे आपल्या पायावर, स्वतःच्या पायावर सगळे उभे राहतील, अशीच मी सगळ्यांना प्रेरणादायी जे व्हिडिओ असतात आपले मार्गदर्शन करण्याचे, हे याच्यातून पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या असतात. जी नवीन पिढी, युवा पिढी 5 ते 10 हजार रुपयासाठी नोकरीसाठी पुणा, मुंबई यासारख्या ठिकाणी जात असतात. तर ते न करता घरी 1 एकर जरी क्षेत्र असलं तर 4 ते 5 लाख रुपये वर्षाकाठी 100% हमखास आपण रेशीम शेतीमधून कमवू शकतो. कारण एका एकरातून वर्षाकाठी 4 100% बॅच निघत असतात आणि बॅच 100% 1 एकर असेल तर बॅच शक्यतो फेल जात नाही. कारण ज्या बॅचचं अंतर असतं ते 2.5-3 महिन्याचा गॅप पडत असतो, त्यामध्ये पूर्ण शेड निर्जंतुकरण होत असतं, क्लिनिंग, त्याच्यामुळे बॅच फेल जात नाही आणि त्यामुळे एका एकरातून 4-5 लाख रुपये 100% उत्पादन मिळत असतं. तर इतर नवीन जे उद्योजक आहे, युवा पिढी, त्यांना मी सजेशन करेन reshim sheti 100% सगळ्यांनी करून घ्या आणि बऱ्यापैकी शेतीमधून पैसा आपण मिळू शकतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी बघून घ्या. चला, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
त्याचप्रमाणे आपला तिसरा उपास पास करून आपली तिसरी फिडिंग होती. तर तिसरी फिडिंगला तुम्ही आळ्यांची कंडिशन बघू शकता. तिसरी फिडिंग आपण करत असताना एक एक फांदीच आपण टाकायचे, जेणेकरून पाल्याखाली आळ्या दबत नाही जाणार. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे पाला हा आपण एक एक फांदीच टाकायचा, कारण थंडी दिवसात बेडवरती पाला शिल्लक राहत असतो.